या माझ्या सासूबाई आणि या माझ्या सासूबाईंच्या आई, आमच्या आजी, माझे सासरे नानासाहेब.
नमस्कार.
आणि ही आमची शर्वरी वंस आणि तिचे मिस्टर विक्रांत भाऊजी.
नमस्कार करते.
हा, त्यांना नमस्कार करून.
नमस्कार नमस्कार करतेस ना.
ओव्हरलॅप होईल.
त्यांना मी नमस्कार करायला नमस्कार करते ना.
आणि सायली ही माझी वंस, शर्वरी वंस, आणि तिचे मिस्टर विक्रांत भाऊजी. आणि आजचे आमचे उत्सव मूर्ती सारंग भाऊजी यांचंच लग्न आहे.
झालं सगळ्यांचं इंट्रोडक्शन. आणि सुमित्रा म्हणाला तिकडे, हिच्या येण्याने ना वातावरण एकदम हलकं झालं बघा.
हा हा, ठीक आहे.
एक मिनिट, सुमित्रा कोण आहे?
नाही, एक मिनिट.
सांग करून देते, ही सायली माझी मैत्रीण. अनाथ आश्रमात आम्ही एकत्रच वाढलो. माझं लग्न झालं त्यानंतर आमची गाठभेट झाली नाही आणि त्यानंतर हिचं लग्न झालं, मग ते भेटायला जमलंच नाही. सायली खूप गुणी आहे, अगदी नावासारखी आहे, नाजूक.
सुमित्रा म्हणाला तिकडे, तिची सासू म्हणाली, ह्या हिच्या येण्याने वातावरण एकदम हलकं झालं बघा. तेवढ्यात आजचे उत्सव मूर्ती म्हणाले तिकडे, हे मात्र खरं आहे, नाहीतर आता भडकाच उडाला असता. जानकी म्हणते, बरं झालं लग्नाच्या साठी राहायलाच आलीस ना तू आता.
अगं त्या सगळ्या गोष्टी राहू देत, आधी हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात करा, नाहीतर नवरदेव रुसतील.
हे वाक्य पुन्हा घ्या.
Sorry sir, ready.
Action.
Janaki, हे सगळं नंतर बोलूया आपण, आधी हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात करू, नाहीतर नवरदेव रुसतील.
सगळे हसतात.
या या, चला चला.
हो, चला चला.
एक मिनिट.
काय ग?
नाही, एक मिनिटच्या अगोदर ती
अगं हे गुलाबाचं पाणी, गुलाब पाणी मिक्स केलं नाही हळदीमध्ये की अंगाला थंड वाटतं, हळद उतरत नाही.
हो, नाईस.
सुमित्रा म्हणली, वा वा वा, छान आहे, सुगंध आला अगदी गुलाब पाण्याचा. टाकलं त्यांनी गुलाब पाणी आणि तुम्ही सगळे पुढे गेलात. या, त्याला ओवाळून घेऊया आपण आता.
खरंच तू आलीस, आम्हाला सगळ्यांना खूप छान वाटलं.
बरं
नाही नाही, सायली.
मला नाही थांबता येणार. मला लग्नाला यायला जमणार नव्हतं म्हणूनच तर मी हळदीला आले ना. पण तुळशी हळद घेऊन जा, उगाच त्या बाबतीत खोडंबा नको व्हायला.
पण हे काही बरोबर नाही आहे सायली.
सॉरी, पण कसं आहे ना, माझं पण तुमच्यासारखंच हळदीचं कुटुंब आहे आणि मी पण जानकीसारखीच माझ्या मायेच्या माणसांबरोबर कुटुंब करते. लहानपणापासून घरोघरी ती मायेची माणसंच मिळाली. त्यामुळे सणाचे माणसांचं.
पण पुन्हा येशील तेव्हा निवांतपणे ये. हां, प्रॉमिस.
गाडी ओके.
जानकी, हळद कुंकू लाव. ये परत. चला.
गाडी.
एक्सक्यूज मी, मला एक विचारायचं होतं, तुम्ही सायली म्हणजे अर्जुनचा?
ते माझे मिस्टर.
सिरियसली? अर्जुन माझा खूप चांगला मित्र, आम्ही खूप काम केलं एकत्र.
काय सांगता?
हो.
जग किती लहान.
खरंच खूप लहान आहे.
बरं विक्रम भाऊजी, जरा आम्हाला जायचंय, गडबड आहे. तुम्ही सायलीला सोडाल का
जानकी, निघायचंय.
हा. हो हो, आलेच.
चला, निघायचं. चल.
शर्वरी माणसं चला. नाही, तुम्ही जा, मी थांबते.
काय ग, तुला काय झालं आता? हा?
नाही, काही नाही. डोकं जरा जड झालंय आणि जरा ऍसिडिटी सारखं वाटतंय. तुम्ही जा.
हं?
हो, तुम्ही जा इथे.
थांबा ना, काही औषध वगैरे.
नाही नाही, काही नाही.
शरू.
शर्वरी माणसं हो.
मला बोलायचं तुझ्याशी. आत चल.
काय चाललंय शरू?
असं अचानक मूड का जातो? हा?
कशात जरा अर्जुनला घेऊन ये.
तर नाही, काही कळतच नाही. बरं चल, उशीर होतो आता.
गाडी ओके. हा.